बोला पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. वाचोनी कर्मारंभ उचित न करिता सिद्धवत कर्महीना निश्चित होईजेना. की प्राप्त कर्म सांडिजे तुलेनी नैष्कर्म होईजे. हे अर्जुना वाया बोलिजे मूर्खपणे. सांगे पैलतीरा जावे ऐसे व्यसन का तेथ पावे. तेथ नावे तेथ जावे घडे केवी. ना तरी तृप्ती इच्छिजे तरी कैसोनी पाकून किजे. किम दुही न सेविजे केवी सांगे. जव निरार्तता नाही तव व्यापारू असे पाही. मग संतुष्टीच्या ठाई कुठे सहजे. म्हणून ऐके पार्था जया नैष्कर्म्यपदी आस्था त्या उचित कर्म सेवता त्याज्य नोहे. आणि आपुले चाडे आपादिले हे मांडे की त्यजिले कर्म सांडे ऐसे आहे. हे वायाची सैरा बोलिजे उकलू तरी देखोनी पाहिजे. परी तेजिता कर्म न तजे निभ्रांत मानी. श्रोते हो, माऊली आपल्याला याचा भावार्थ समजवतात. शिवाय कोणीही मनुष्य वेदविहित कर्माचा प्रारंभ न करताच आरंभापासून विहित प्राप्त कर्मे टाकून देईल व जर सिद्ध ज्ञानवानाप्रमाणे आपण नैष्कर्म्य होऊन म्हणेल तर निश्चयाने त्या कर्महीनास नैष्कर्म्य स्थितीत प्राप्त होता येणार नाही. अरे अर्जुना, जी ज्याला वेदविरहित कर्मे आहेत फक्त ती टाकावीत व तेवढ्यानेच नैष्कर्म्य कृतार्थ व्हावेत असे म्हणणे निव्वळ मूर्खपणाचे होय. पहा, नदी दुधडी भरली आहे व ती उतरून पलीकडे जाण्याची तीव्र आवश्यकता आहे. तेथे नावेचा त्याग करून जाऊन म्हटले तर ते कसे जाता येईल सांग बरे. किंवा भोजनापासून ज्या तृप्तीची इच्छा आहे त्याला स्वयंपाक न करून कसे चालेल? अथवा स्वयंपाक करून तयार केलेले अन्न न खाता कसे चालेल? तृप्ती कशी प्राप्त होईल सांग बरे. जोपर्यंत निरीच्छता प्राप्त झाली नाही तोपर्यंत कर्म करणे हे असणारच आहे असे समज. ती तृप्ती प्राप्त झाली म्हणजे आत्मसंतोष झाला की ते कर्म करणे साहजिकच थांबेल. म्हणून पार्था, ज्याला नैष्कर्म स्थितीची परमात्मा प्राप्तीची तीव्र इच्छा आहे त्याला वेदविहित कर्माचरण सोडावे कधीही योग्य होणार नाही. आणि दुसरे असे की आपल्या इच्छेनेच कर्माचा स्वीकार केला की ते घडते, त्याचा त्याग केला की कर्माचा त्याग होतो असे आहे की काय? हे व्यर्थ बहकल्यासारखे काहीतरी बोलणे आहे. याचा नीट विचारपूर्वक उलगडा करून पाहिला तर नुसते कर्म करण्याचे टाकल्याने कर्माचा त्याग होत नाही असे तू निसंशय पक्के समज. जव प्रकृतीचे अधिष्ठान तव सांडी मांडी हे अज्ञान. जे चेष्टा जे ते गुणाधीन.
आपेसी असे. देखे विहित कर्म जे तुले ते स्थळे जरी ओसांडिले तरी स्वभाव का निमाले इंद्रियांचे. सांगे श्रवणी ऐकावे ठेले की नेत्रीती तेज गेले हे नासारंभ बुझाले परिमुळूने घे. ना तरी प्राणापान गती की निर्विकल्प झाली मती की क्षुधा तृप्ती आरती खुंटालिया. हे स्वप्नाव बोधू ठेले की चरण चालो विसरले हे असो का निमाले जन्म मृत्यू. हे न ठेकीचे जरी काही तरी सांडिले ते पाय काही तरी सांडिले ते काही. म्हणून कर्म त्यागू नाही प्रकृती म्हणता कर्म पराधीनपणे निपजत असे प्रकृती गुणे. येरी धरी मोकळी अंतकरणे वाहिजे वाया. देखे रती आरुडले मग जरी निश्चळा बैसले तरी चळू होऊन हिंडीजे परतंत्रा. का उचलिले वायुवसे चळे शुष्क पत्र जैसे निचेष्ट आकाशे परिभ्रमे. तैसे प्रकृती आधारे कर्मेंद्रिया विकारे नैष्कर्मे ही व्यापारे निरंतर. म्हणून संगोजव प्रकृतीचा तव वरी त्यागून घडे कर्माचा ऐसी जे आई करू म्हणती तयाचा आग्रहोची उरे. श्रोते हो, माऊली याचा भावार्थ आपल्याला समजावता. जोपर्यंत प्रकृतीचा संबंध आश्रय आहे तोपर्यंत मी कर्मानुष्ठान करीन किंवा कर्माचा त्याग करीन हे म्हणणे अज्ञानपूर्वक मूर्खपणाचे आहे. कारण जेवढे म्हणून कर्म घडते ते सर्व स्वभावताच सत्व द्विगुणाचा अधीन आहे. असे पहा की जेवढे म्हणून वेदविहित कर्म आहे तेवढे सर्वच्या सर्व आपण द्वेषाने हट्टाने करावयाचे सोडून दिले तरी कर्म करण्याचे देहेंद्रादी उपाधीचे स्वाभाविक धर्म नाहीसे झाले आहेत असेच होईल. अरे जरी विहित कर्माचा त्याग हट्टाने केला तरी कानाने ऐकण्याचे बंद झाले आहे काय? का डोळ्यांनी पाहण्याचे सामर्थ्य गेले, आकुड्या बुजून जाऊन त्या वास घेईल नाशा झाल्या आहेत काय? किंवा प्राणापान वायूच्या गतिमंद झाले आहेत काय? मनाचे संकल्प विकल्प करणे हे पार थांबले आहे का? अथवा प्राणधर्म भूक तहान यांची इच्छा नाही झाली आहे का? किंवा स्वप्न व जागृती या अवस्था बंद झाल्या आहेत का? किंवा पाय चालण्याचे विसरले आहेत का? हे सर्व असो, पण जन्ममरण चुकले आहे काय? हे कोणतेच व्यापार बंद राहत नाहीत, तर मग सोडले तरी काय? म्हणून प्रकृतीचा आश्रय करणाऱ्या देहाभिमानाकडून कर्मयोग कधीही होणार नाही. कर्म हे पराधीनपणाने म्हणजेच शरीरातील प्रकृतीच्या गुणामुळे होत असते. म्हणून एखाद्याने मी कर्म करीन अगर कर्म सोडीन असे अंतःकरणाने आग्रह धरणे व्यर्थ होय. अरे असे पहा की कोणी रथात आरूढ झाल्यावर जरी स्वस्थ बसला असला तरी तो रथाच्या अधीन असल्यामुळे सहज रथाचे फिरण्यामुळे याचे हिंडणे फिरणे असे जसे घडत असते, किंवा झाडांचे वाळलेले पान आपण स्वतः निश्चेष्ट क्रियारहित असतानाही ज्याप्रमाणे वायूच्या वेगाने उडून उंच आकाशात इकडे तिकडे भ्रमण करीते, त्याप्रमाणे प्रकृती व सत्कार्य शरीराधिकांच्या आश्रयाने व कर्मेंद्रियाच्या विकाराने नैष्कर्म्य स्थितीला पोहोचलेल्या पुरुषही नेहमी शारीरिक कर्म करीतोच. म्हणून जोपर्यंत जीवाला शरीराचा मायेचा संबंध आहे तोपर्यंत कर्माचा त्याग घडणे कधीही शक्य नाही. असे असूनही जे कर्माचा त्याग करू म्हणतील तर त्यांचा तो पोकळ आग्रह मात्र ठरेल. जे उचित कर्म सांडिती मग नैष्कर्म्य होऊ पाहती, परिकर्मेंद्रिया प्रवृत्ती निरोधुनी, तया कर्म त्यागू न घडे, जे कर्तव्य मनी सापडे वरी नटती ते पुढे दरिद्र जाण. ऐसे ते पार्था विषयासक्त सर्वथा, ओळखावे तत्वता भ्रांती नाही. आता देई अवधान प्रसंगे तुझ सांगेन, या नैराश्याचे चिन्ह धनुर्धरा. श्रोतेहो, माऊली आपल्याला याचा भावार्थ समजवतात. अरे, वेदविहित कर्माचा त्याग करतात, पण केवळ कर्मेंद्रियाचा निग्रह करून एवढ्याने जे पुरुष कर्मातील अवस्थेत प्राप्त होऊ इच्छितात त्यांना कर्मत्याग तर मुळीच घडत नाही, कारण त्या मनामध्ये कर्तव्य बुद्धी शेष असतेच. तरी पण कर्मातील झाल्याचे वरवर भिकार नाटक दाखवितात. खरोखर ते मात्र निव्वळ ढोंग दैन्य आहे असे समज. पार्था, असे असतील ते लोक नेहमी खरोखरच केवळ विषयासक्त असतात असे निसंशय जाण. आता अर्जुना, प्रसंग प्राप्त अशी तुला खऱ्या निरीच्छ नैष्कर्म्य सिद्धीस पावलेल्या मनुष्याची लक्षणे सांगतो, ती लक्ष देऊन ऐक. जो अंतरी दृढ परमात्मा रूपी गूढ, बाह्य भागू तरी रूढ लौकिकू जैसा, जो इंद्रिय आज्ञा करी वी यांचे भय न धरी, प्राप्त कर्म नोहिरी उचित जे जे, तो कर्मेंद्रिय कर्मी रहाटा तरी न नियमी, परी तेथीची उर्मी झाकोळेना, तो काम मात्रे न घेपे मोहमळे न लिंपे, जैसे जळी जळे न शिंपे पद्मपत्र, तैसा संसर्ग मार्गी असे, राकळा सारिखा दिसे, जैसे सोय संगे आभासे भानुबिंब, तैसा सामान्यत्व पाहिजे, तरी साधानुजी देखिजे, एरवी निर्धारिता नेनिजे सोय जयाची, ऐसा चिन्ह चिन्ह तू देखिती तोची मुक्तू, आशा पाशरहितू ओळख पा. अर्जुना तोची योगी विशेषी जे जगी, म्हणून ऐसा होय या लागी, मणिपे तू ते तू मानसा नेमू करी, निश्चयू होय अंतरी, मग कर्मेंद्रिये व्यापारी वर्तुतू सुखे.
श्रोते हो, माऊली याचा आपल्याला भावार्थ समजवतात. जो अंतर्यामी निश्चल व परमात्म्याच्या ठिकाणी घडून तल्लीन असतो आणि तो बाह्यता लोकाचाराप्रमाणे ही लौकिक व्यवहार करीत असतो, तसा जो इंद्रियांना कर्मप्रवृत्तीविषयी आज्ञा करीत नाही आणि विषयाची भीती बाळगीत नाही, ज्या ज्या वेळेस जी जी कर्मे करायची त्या सर्व प्राप्त कर्माचा अवेर अनादर करीत नाही, कर्मेंद्रिय आपापली कर्मे करीत असताना तो पुरुष त्यांना आवरीत नाही हे खरे, पण इंद्रियाच्या विकाराच्या अधीन किंवा त्यामुळे लिप्त होत नाही. तो कोणत्याही वासनेने आकळला जात नाही व त्याचे मन अविवेक मलाने मलिन होत नाही. कमळाचे पान जसे रात्रंदिवस पाण्यात असूनही पाण्याने भिजत नाही, त्याप्रमाणे बाह्यता संसारामध्ये राहून तो इतर जनासारखा दिसतो, पण आतून अलिप्त असतो. ज्याप्रमाणे पाण्याच्या संगतीने सूर्यबिंब पाण्याहून अलिप्त असूनही त्याचे प्रतिबिंब मात्र पाण्यात दिसते, त्याप्रमाणे वरकांती पाहता तो मनुष्य साधारण अज्ञानाप्रमाणे कर्म करणारा दिसतो. बाकी त्याची खरी स्थिती कोणती हे विचारपूर्वक ठरवू पाहिले तर त्याच्याविषयी निश्चित कोणतीही कल्पना करण्याची सोय नाही. अशा लक्षणांची जो युक्त असलेला पुरुष तुला दिसेल तोच आशापाशरहित व तोच मुक्त आहे असे समज. अर्जुना, तोच तो योगी होय की ज्याची जगात विशेष स्तुती केली जाते. म्हणून तू असा हो असे मी तुला सांगतो. तू आपल्या मनाला आवरून धर व अंतर्यामी स्थिर बुद्धी हो. ही कर्मेंद्रिय आपापले व्यापारात हुशार प्रवृत्त हो. गोपाल कृष्ण भगवान की जय.